असं म्हणतात की चारधाम यात्रेनंतर ऋषिकेशचं वेगळं असं महत्त्व आहे. मग चारधाम यात्रा पूर्ण करून आम्ही निघालो ऋषिकेशच्या रस्त्याला. मग ऋषिकेशला जाता जाता ह्या रस्त्यामधून अ, जंगल अ, सारखे काही झाडं होते, छान असा रस्ता होता आणि सुंदर असा अनुभव अ, घेऊन आम्ही चारधाम करून ऋषिकेशच्या गंगा आरतीसाठी निघालो. रस्त्याने गाणे सुंदर लावले आणि वेगवेगळी ड्रायव्हरकडून आम्ही माहिती घेत होतो रस्त्याबद्दल आणि ऋषिकेशबद्दल आणि वळणावळणाचे देखील रस्ते लागले मध्ये मध्ये, पण अ, छान वाटत होतं अगदी. आणि गंगा आरतीची एक अ, ओढ लागलेली होती की अ, संध्याकाळच्या वेळी गंगा आरतीपर्यंत आपण जाऊ आणि निश्चित जाऊ. कारण पहिलं आम्हाला जाऊन हॉटेलवर जाऊन स्टे करून फ्रेश होऊन कपडे बदलून अ, गंगा आरतीसाठी आम्हाला जायचं होतं. आणि ऋषिकेशचं पहिलं ऐकलेलं होतं, परंतु गंगा आरतीचा जो अनुभव असतो, जे व्हायब्रेशन असतात, जी एनर्जी असती, ती स्वतः अनुभवायची होती. आणि अ, त्याच दिशेने जाण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या आम्ही त्या अ, पाटीवरून माहिती घेत होतो. कुठले शहरं, कुठले गावं, किती किलोमीटर, किती वेळामध्ये आम्ही पोहोचणार, मग नंतर गंगा आरतीला काय सामान न्यायचं, गंगा आरतीला यजमान म्हणून आपण पुढे जाण्यासाठी काय प्रोसेस आहे, अशा सगळ्या गोष्टी अ, चालू असताना त्या रस्त्यावरून हॉटेलजवळ पोहोचलो आणि ते लेमन ट्री हॉटेलचा असा हा सुंदर परिसर, तिथून व्ह्यू अगदी सुंदर दिसत होता.
आता आम्ही.
तिथे रेस्टॉरंटमध्ये अशा बाहेर खुर्च्या होत्या बसण्यासाठी आणि छान असं पाण्याचा परिसर, सुंदर हिरवाई, तिथं उभं राहून आपलं मोटिवेशनचं विचारधन देखील मी करून घेतलं, कारण मला अतिशय सुंदर आणि छान व्हायब्रेशन तिथे येत होते. हिरवाई दिसत होती, परिसर छान होता. हॉटेलला अटॅच स्विमिंग टँक आणि पूर्ण ॲम्युनिटीज होतात, ज्याचा आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी फायदा उचलायचा होता. गंगा आरती करून आल्यानंतर परत आम्हाला हॉटेलमध्ये यायचं होतं आणि संपूर्ण हॉटेलचा परिसर त्याचा आम्ही अ, एक अ, डोळ्यांनी नयनरम्य असा देखावा अ, पाहत असताना इथेच हँडमेड चित्रांचं प्रदर्श चित्रही होते विकायला, फोटो फ्रेम. आणि हॉटेलमध्ये आम्हाला हायटीसाठी अ, बसवलं गेलं आणि हायटी घेतल्यानंतर आम्ही अ, हॉटेलमधून बाहेर निघालो ऋषिकेशच्या गंगा आरतीच्या रस्त्याला. मग असं कमानीमधून आत गेलो, जिथे गंगा आरती अ, सुरू होणार होती. तर अ, कमानीच्या आजूबाजूला काही दुकानं होते आणि त्याच्या आत गेल्यानंतर अतिशय अ, सुंदर असं अ, शंकराचं अ, एक आपण म्हणतो की पुतळ्याप्रमाणे असं शिल्प उभं केलेलं होतं शंकर पार्वतीचं. तिथं उभं राहून आम्ही फोटो काढले. जवळच अ, गंगा होती आणि हे असं अ, देखावा पाहिल्यानंतर खूप छान वाटत होतं. प्रत्यक्षात शंकर पार्वती आपल्यासमोर आहे असं वाटत होतं. तिथून अ, गंगा आरतीच्या दिशेने जाताना एक अ, गंगा आरती जय गंगा मा त्या बोर्डजवळ काही फोटो देखील काढले आणि ते फोटो काढत असताना अ, समोरच अतिशय सुंदर असं अ, श्रीकृष्णांचं अ, भगवान श्रीकृष्णांचं अ, जय गंगा मा इथं फोटो आणि व्हिडिओ झाल्यानंतर.
थोड्याच वेळामध्ये पुढचा सीन आणि पुढच्या फोटोकडे जाताना असं दिसलं की ऋषिकेश उत्तराखंड में आपका स्वागत आहे. तिथेही व्हिडिओ घेतले जरा आपल्या या ब्लॉगसाठी. आणि पुढे जर पाहिलं तर आपल्याला एक महाभारतातील हा श्रीकृष्ण अर्जुनाचा रथाचा हा परिसर आणि नंतर आरतीच्या मेन दरवाजाकडे जा जात होतो आम्ही. पहिले चप्पल स्टँडकडे चप्पल वगैरे ठेवून टोकन घेतलं आणि इथून माहिती करून घेतली की यजमान पूजेसाठी काय करायचं. आणि आम्ही ते पास काढल्यानंतर इथं असा सुंदर गंगामय्याच्या किनाऱ्याला उभं राहून आधी गंगेच्या तीर्थाने डोक्यावर परत हातपाय धुवून घेतले, कारण आधी गंगेमध्ये आंघोळी झालेल्या होत्या आमच्या, त्यामुळं इथे फक्त डोक्यावर तीर्थ घेऊन यजमान पूजेला सुरुवात झाली. गुरुजींनी अतिशय सुंदर असं गंगेचं महत्त्व समजून सांगितलं, ऋषिकेशला गंगा आरती का करावी, पूजेचं महत्त्व सांगितलं, यजमान जोडप्याने कशा कशा प्रकारे मंत्र म्हणून पूजा करायची, गोत्राचा उल्लेख वगैरे करून अशी पूजा करून छान असा गंगेचा परिसर नयनरम्य गंगेच्या किनारी आम्ही डोळ्याने अनुभवत होतो आणि अतिशय समाधान वाटलं. जी पूजा केली ती खूप शास्त्रोक्त पद्धतीने केली, गुरुजींनी छान समजावून सांगितलं. आणि आता पूजेनंतर आमचा जी मेन गोष्टीसाठी आम्ही आलेलो होतो गंगा आरतीसाठी, तर थोड्याच वेळात संकल्प जो केलेला आहे आपण हा कलश हातात घेऊन, तर संकल्पयुक्त आमची पूजा झाली. गंगा मैयाला आम्ही वेगवेगळे आशीर्वाद मागितले आणि आमची झालेली पूजा गोड मानून घ्या, चुकल्यास आम्हाला क्षमा करा आणि नेहमी आमच्या कुटुंबावर तुमचा कृपा आशीर्वाद असू द्या, असं गंगा मैयाला आम्ही आदरपूर्वक कळकळीपूर्वक प्रार्थना केली. आणि मग नंतर आम्ही गंगेचा परिसर तिथे बसल्या बसल्या निहाळत होतो. हनुमान चाळीसाही चालू होता. हनुमान चाळीसा म्हटल्यानंतर खूप छान व्हायब्रेशन तिथं क्रिएट झालेले होते. भक्तगणांनी पूर्ण असा सभामंडप भरून गेलेला होता आणि हे सगळं गंगेच्या किनारी बसून अनुभवताना खूप सुंदर अशा भावना मनामध्ये येत होत्या. गुरुजी आपल्या गंगा आरतीची तयारी करत होते. सगळ्या जणांनी पूर्ण आपापल्या टेबलच्या जवळ आरतीचं साहित्य आणून ठेवलं. गर्दी प्रचंड वाढत होती. हा हा करता पूर्ण सभामंडप आणि आजूबाजूचा परिसर गर्दीने अक्षरशः दुमदुमून गेला. आणि तिथे छान असे व्हायब्रेशन, काही आरत्या चालू होत्या हनुमान चाळीसानंतर आणि काही देवाची भक्तिगीतं वगैरे देखील तिथे चालू होती. लांबून लांबून लोकं आलेली होती, संपूर्ण भारतातून वेगवेगळ्या राज्यातून लोकं तिथं आलेली होती. यजमान जोड्यांचे तिथं नावं पुकारले जात होते, त्यामध्ये आमचंही नाव पुकारलं गेलं. आणि मग आता ज्या गोष्टीची आम्हाला आशा लागून होती, गंगा आरती कशी असेल, गुरुजी कशा प्रकारे आरती म्हणतील, त्या गंगा आरतीला देखील छान अशी सुरुवात झाली. भक्तिमय वातावरण होतं आणि प्रत्येकाला असं वाटत होतं समोर साक्षात गंगा मैयाची गुरुजी ओवाळून आरती करताय. आम्ही वाट पाहत होतो आम्हाला कधी आरती ओवाळायला भेटेल.
थोडी तरी आम्हाला आरती ओवाळायला भेटली तर आम्हाला समाधान वाटेल असं वाटलं आणि गुरुजी लवकरच आमच्याकडे आरती घेऊन आले आणि आम्हाला देखील आरती ओवाळायला भेटली. त्याचं समाधान खूप वेगळं होतं. म्हणजे अक्षरशः तिथं गेलो आणि आपलं एक सॅटिस्फॅक्शन, समाधान झालं. गंगा मैयाला आपल्याला ओवाळायला भेटलं, अशा भावना मनामध्ये येत होत्या आणि खूप छान वाटत होतं. छान व्हायब्रेशन तिथं तयार झालेले होते. आणि आता गंगा आरती खऱ्या अर्थाने आमच्याकडून संपन्न करून घेतली होती गंगा मैयानी. छान वाटत होतं अगदी. आणि एकटीने देखील मी ओवाळलं. आधी दोघांनी आम्ही गंगा मैयाला ओवाळलं, नंतर एकटीने ओवाळलं आणि मग गुरुजी आरती सगळ्या बाजूने त्यांच्या अवतीभवती फिरवत होते. प्रत्येक दिशेला गुरुजी छान अशी आरती ओवाळत होते आणि समोरचा समुदाय देखील आपल्या आपल्या परीने आरती ओवाळत होता. आरती झाल्यानंतर गंगा मैयामध्ये आम्ही दिवा सोडण्यासाठी जात होतो, गंगा मैयाला विनंती करत होतो आणि अशा प्रकारे गंगा मैयाला विनंतीपूर्वक असा आम्ही दिवा सोडला आणि मंत्र म्हणून तो दिवा पुढच्या दिशेने जाण्यासाठी एक गंगा मैयाची माफी मागून प्रार्थना केली आणि मग गुरुजींकडे परत आता आमचा आरती घेण्याचा टाईम होता गुरुजींकडून. आम्ही गुरुजींकडून प्रसाद रूपाने अशी झालेली आरती घेतली. गुरुजींनी आमच्याकडे ती आरती आणली. मग नंतर आम्ही जसं की बाहेर पडायला लागलो तर तिथं असं सुंदर लोक भक्ती रसामध्ये न्हावून निघालेले होते. राम सिया राम जय जय राम असं करून अक्षरशः इतके भान हरपून नाचत होते, बागडत होते. परमेश्वराच्या जवळ सान्निध्यात असल्याचा आपल्याला भास होत होता. भास नव्हे, खरंच आपल्यासमोर साक्षात भगवान श्री रामचंद्र आहेत असं वाटत होतं. सिया बोलो सिया रामचंद्र की जय, श्री रामचंद्र की जय असा जयघोष करत होते सगळे आणि अक्षरशः भान हरपून. मग आमचे यजमान देखील तिथे साईडच्या क्राऊडमध्ये उभं राहून त्या भक्तिमय वातावरणाचा आस्वाद घेत होते आणि थांबलेल्या जागीच आम्ही देखील ताल धरायला, ठेका धरायला सुरुवात केली आणि अतिशय सुंदर भक्तिमय व्हायब्रेशनच्या या वातावरणामध्ये धन्य झालो आम्ही. आणि इकडे अशा गंगामय्यावर असं कारंजे लावलेले होते बाहेर आल्यानंतर आरतीच्या तिथून आणि एकंदरीतच खूप छान असं वातावरण वाटत होतं सगळं आणि परत परत जावं असं वाटत होतं. आणि देवभूमी उत्तराखंड ऋषिकेशच्या तिथून आम्ही गेलो रामसेतूकडे आणि रामसेतूच्या तिथं पण छान अशी लाईट लावलेली होती आणि लाईट लावलेली, आजूबाजूला पाण्याचा परिसर, रात्रीची वेळ असल्यामुळे छान अशा लाईट चमकत होत्या आणि तिथे देखील छान वाटत होतं. त्या रामसेतूवरून थोडीशी कल्पना येत होती मनातून, रामसेतू म्हणजे खरंच या सेतूवरून भगवान श्रीरामांचं जाणं येणं होतं का, रामसेतूचं काय वैशिष्ट्य असेल, किती छान वाटतंय आपण रामसेतूवरून चाललोय, ही संध्याकाळची गार अशी हवा, थोडासा पाऊस देखील येत होता कारण नंतर खरेदीचा विचार होता पण थोडीशी भुरभुर पावसाची चालू झाली. त्यानंतर रामसेतूवरून आम्ही थोडंसं लवकरच काढता पाय घेतला आणि आमच्या गाडीने आम्ही परत हॉटेलकडे निघालो.